नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता पाचवीच्या जवाहर नवोदय विद्यालयातील अतिशय महत्त्वाचा विषय असलेला भाषा या ठिकाणी आपण पाहत आहोत. भाषेमध्ये आपल्याला उतारा क्रमांक या ठिकाणी 7 आपल्याला पाहायचा आहे. पहा, सुरुवातीला आपण उतारा पाहण्याच्या अगोदर आपण त्या ठिकाणी विचारलेले प्रश्न सुरुवातीला पाहूया. चला तर आपण या ठिकाणी प्रश्न उतारा क्रमांक 7 मधील पहिला प्रश्न या ठिकाणी पाहूयात. पहा, या ठिकाणी उतारा पाहत असताना आपण प्रश्न या ठिकाणी काळजीपूर्वक त्या ठिकाणी पाहूयात. चला तर पहा, सुरुवातीला पहिला उतारा या ठिकाणी आपण पाहूयात. पहा, सातवा उतारा आपण या ठिकाणी पाहू. पहिले प्रश्न पाहूयात. पहिला प्रश्न काय सांगतो? माणसे रिकाम जागा प्राण्यांचे दूध पितात. एकसारख्या, बी वेगवेगळ्या, सी समान, डी त्याच त्या. प्रश्न दुसरा या ठिकाणी पाहूया. पहा, रिकाम जागा देशात प्रदेशात उंट आढळतात. गार, थिजलेल्या, गरम आणि थंड. प्रश्न तिसरा पाहू आपण. जर माणसांनी गायीसारखे प्राणी पाळले तर त्यांना रिकाम जागा दूध मिळते. पहा, आपण वापरात घेत असलेले दूध शुद्ध असणे रिकाम जागा आहे. आवश्यक, अनावश्यक, अनपेक्षित आणि बिनजरुरी. पहा, या ठिकाणी पाचवा प्रश्न आपल्याला नुकसान शब्दाचा समानार्थी शब्द. पहा, प्रत्येक जो उतारा आहे प्रत्येक उतार्यामध्ये तुम्हाला एक समानार्थी किंवा विरुद्धार्थी शब्द परीक्षेमध्ये विचारला जातो. त्यामुळं आपण समानार्थी आणि विरुद्धार्थी शब्दाची तयारी करणं खूप महत्त्वाची आहे. चला तर आता आपण या ठिकाणी पहा, सुरुवातीला आता आपण त्या ठिकाणी प्रश्न उतारा पाहण्याच्या अगोदर आपण प्रश्न या ठिकाणी पाहून घेतले. चला तर आता आपण या ठिकाणी उतारा वाचूया. उतारा वाचत असताना आपण जे प्रश्न वाचले ते आपल्याला या ठिकाणी दिसतात. वाचल्याच्या क्षणी आपल्याला लगेच लक्षात येईल. पहा, आता या ठिकाणी आपण उतारा काळजीपूर्वक वाचूया. पहा, दूध एक चांगला आहार आहे. काय आहे? चांगला आहार. यात पाणी, साखर, वसा, जीवनसत्वे आणि प्रथिने असतात. पहा, दुधामध्ये त्यांनी सांगितलेलं आपल्याला प्राणी असेल, जीवनसत्व आणि प्रथिने असतात. त्यानंतर पहा, माणसे अनेक प्राण्यांचे दूध पितात.
इंग्लंड आणि इतर थंड देशात गायी असतात. गरम आणि शुष्क देशात प्रदेशात जसे अरबस्तान आणि इतर मध्य आशियातील देशात उंट असतात. भारतात गायी आणि म्हशी आहेत. काही ठिकाणी शेळ्या असतात. माणसांनी गायी किंवा इतर प्राणी पाळल्यास त्यांना मुबलक दूध मिळते. दुधापासून आपणास लोणी आणि चीज मिळते. या ठिकाणी काय आपल्या दुधापासून लोणी आणि चीज मिळते. आपण वापरात घेत असलेले दूध शुद्ध आहे, जंतुरहित असणे गरजेचे आहे. दूध अशुद्ध असल्यास माणसाला फायदा होण्याऐवजी नुकसानच जास्त होते. पहा या ठिकाणी जर समजा दूध जे आपलं हे दूध जर शुद्ध नसेल तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी आजार होता आणि त्यामुळे आपलं नुकसानच होतं. पहा आता आपण त्या ठिकाणी उतारा नीट वाचलेला आहे. आता उतारा वाचल्याच्या नंतर आपल्याला प्रश्न या ठिकाणी पाहायचे आहे. पहा आता पहिला प्रश्न काय सांगतो, माणसे रिकाम जागा प्राण्याचे दूध पितात. आता आपण पाहिलं की एकसारख्या, वेगवेगळ्या, समान, त्याच त्या. पहा आता आपण प्रश्न उतारा वाचल्याच्या नंतर आपल्या लगेच लक्षात आले असेल की माणसे वेगवेगळ्या प्राण्याचे दूध पितात, म्हणजे पर्याय क्रमांक बी हे त्याचं उत्तर आहे. नीट व्यवस्थित या ठिकाणी आपल्याला बी हे गोल करायचं आहे. कारण काय की मनुष्य हा वेगवेगळ्या प्रकारच्या प्राण्यांचं दूध पितो, गाय, शेळी, म्हैस या ठिकाणी आपण दूध पित असतो. चला तर आता दुसरा प्रश्न आपण या ठिकाणी पाहू. रिकामी जागा देशात प्रदेशात उंट आढळतात. पहा गार देशात, थिजलेल्या, गरम किंवा थंड. आता आपण पाहिलं की उंट हा गरम प्रदेशात आढळतो. उतारा पाहत असताना आपण काय पाहिलं की उंट हा गरम प्रदेशात आढळतो, म्हणजे पर्याय क्रमांक सी याचं उत्तर असणार आहे. नीट व्यवस्थित त्या ठिकाणी गोल करायचे. चला तर आपण या ठिकाणी तिसरा प्रश्न आपण या ठिकाणी पाहूयात. चला, जर माणसांनी गायीसारखे प्राणी पाळले तर त्यांना रिकामी जागा दूध मिळते. आता पहा फार कमी, कमी, किंचित आणि भरपूर. पहा या ठिकाणी जर माणसांनी गायीसारखे जर प्राणी पाळले तर त्यांना भरपूर प्रमाणात त्या ठिकाणी दूध मिळू शकतं, म्हणजे पर्याय क्रमांक डी हे आपलं या ठिकाणचं उत्तर असणार आहे. त्याला नीट गोल करायचं आहे. आणि हा जो उतारा आपण पाहून राहिलो हा 2022 मध्ये जवाहर नवोदय विद्यालयाचे जे केंद्रीय पेपर होतात, म्हणजे बोर्डाचे जे पेपर होतात त्या ठिकाणी तुम्हाला विचारलेला आहे हा उतारा. पहा आता आपण प्रश्न क्रमांक 4 पाहूया. आपण वापरात घेत असलेले दूध शुद्ध असणे रिकाम जागा आहे. पहा आवश्यक, अनावश्यक, अनपेक्षित आणि बिनजरुरी. पहा जे आपण दूध पितो किंवा जे दूध आपण आपल्या अन्नामधून सेवन करतो हे शुद्ध असणे आवश्यक असते. कारण काय की जर ते दूध जर शुद्ध नसेल तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे आजाराला त्या ठिकाणी सामोरं जावं लागेल. म्हणून जे आपण दूध पितोय हे दूध शुद्ध असणं आवश्यक आहे. चला तर आता प्रश्न या ठिकाणी उतारा क्रमांक 7 मधला 5वा प्रश्न. पहा नुकसान शब्दाचा समानार्थी शब्द आहे. पहा नुकसान, नुकसान म्हणजे काय, आपलं त्या ठिकाणी काहीतरी तोटा होतोय म्हणजे आपलं त्या ठिकाणी नुकसान होतंय. तर आता इथं समानार्थी शब्द सांगितला, कसा समानार्थी शब्द नुकसान, तर या ठिकाणी अपायकारक हा या ठिकाणी त्याचा समानार्थी असा शब्द होतो. म्हणजे पर्याय क्रमांक सी हे याचं उत्तर असणार आहे. याला नीट व्यवस्थित त्या ठिकाणी गोल करायचे. चला तर आता आपण या ठिकाणी चला तर आता उतारा क्रमांक 8 पाहूया आपण. या ठिकाणी उतारा पाहण्याच्या अगोदर आपण त्या ठिकाणी प्रश्न पाहूया. पहा उल्हासित म्हणजे रिकामी जागा, विश्वस्त, अतिप्रसन्न, व्यस्त आणि निराश. पहा दीपक आणि त्याचा चुलत बहीण, दीपक आणि त्याच्या चुलत बहिणी. पहा ए पर्यायामध्ये काय सांगतं, गावात कंटाळल्या होत्या, बी सहलीचा आनंद घेतला, घरी, सी घरी परतायचे होते, डी झाडावर चढू नाही शकल्या. पहा त्या ठिकाणी प्रश्न तिसरा काय सांगतो, दीपक त्याच्या रिकाम जागासोबत सहलीला गेला होता. पर्याय ए मध्ये आई बाबा, बी काका आणि चुलत बहिणी, पर्याय सी मित्र, डी बहीण. पहा त्या ठिकाणी सहलीचे ठिकाण एक रिकाम जागा होते. ए पार्क, बी समुद्रकिनारा, सी गाव, डी तरण तलाव. पहा दादा त्यानंतर समोरचा प्रश्न, काकांनी दीपकला दाखवले की रिकाम जागा कसे, पर्याय ए कसे जेवतात, कसे पोहतात, कसे, सी कसे वाहन चालवतात, डी भाताचे पीक कसे पिकवतात. पहा आता आपण या ठिकाणी काय प्रश्न या ठिकाणी सुरुवातीला आपण वाचून घेतले, त्यानंतर आता आपल्याला लगेच या ठिकाणी उतारा काळजीपूर्वक वाचायचा आहे आणि दिलेले प्रश्न या ठिकाणी सोडवायचे आहे. पहा आता दीपक उल्हासित होता. कसा होता दीपक? उल्हासित. तो त्याचे काका आणि चुलत बहिणी प्रीती व रियासोबत रविवारी सहलीला जात होता. त्याने आपले पोहण्याचे सामान खाऊ आणि खेळाचे सामान एका पाठीवरती एका बॅगेत ठेवले होते. ते सकाळी 6 वाजता निघाले. बरेच दूरपर्यंत गाडीने प्रवास केल्यानंतर ते सहलीच्या ठिकाणी सकाळी 9 वाजता पोहोचले. त्या गावात एक फार्म हाऊस होते. गावच्या अवतीभोवती फिरून त्यांना भाताची शेत पाहिली आणि भाताचे पीक कसे पिकवले जाते हे समजावून घेतले. त्यांनी झाडावर चढून आंबे व पेरू तोडले. दुपारी एका झाडाखाली बसून ते जेवले. जेव्हा काकांनी सांगितले की आता घरी परतण्याची वेळ झाली आहे, तेव्हा त्यांना अजून बराच वेळ तेथे थांबायचे होते, कारण त्यांना ते खूप आवडले होते. पहा, आता या ठिकाणी आपण उतारा त्या ठिकाणी वाचलेला आहे. आता आपण उतारा वाचल्याच्या नंतर प्रश्न या ठिकाणी काळजीपूर्वक सोडवायचे आहे. चला तर आता आपण प्रश्नाला या ठिकाणी सुरुवात करूया. चला तर आता आपण या ठिकाणी उतारा प्रश्न पाहूया. पहा, उल्हासित म्हणजे विश्वस्त, ए मध्ये विश्वस्त, बी अतिप्रसन्न, सी व्यस्त, डी निराश. पहा, आता आपण त्या ठिकाणी उतारा वाचल्याच्या नंतर आपल्याला एक गोष्ट लक्षात आली असेल की ही जी सहल होती, ही सहल गेल्याच्या नंतर काय झाला, ते जे दीपक आणि त्याचे काका चुलत बहिणी या त्या ठिकाणी काय झाल्या, अतिप्रसन्न झाल्या. उल्हासित म्हणजे काय, या ठिकाणी अतिप्रसन्न, म्हणजे या ठिकाणी पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर असणार आहे, कारण ते सहलीला गेल्याच्या नंतर अतिशय उल्हासित झाले, म्हणजे प्रसन्नच झाले, त्यांना ते वातावरण त्या ठिकाणचं आवडलं. पर्याय प्रश्न क्रमांक 2 काय सांगतो तो, दीपक आणि त्यांच्या चुलत बहिणी, दीपक आणि त्यांच्या चुलत बहिणी रिकाम जागा गावात कंटाळल्या होत्या, सहलीचा आनंद घेतला, घरी परतायचे होते, झाडावर चढू नाही शकल्या. पहा, या ठिकाणी आपण उतारा वाचल्याच्या नंतर दीपक आणि त्यांच्या चुलत बहिणीला सहलीचा त्यांनी काय घेतला, आनंद घेतला, म्हणजे पर्याय क्रमांक बी या ठिकाणचं उत्तर असणार आहे. चला तर आता आपण या ठिकाणी तिसरा प्रश्न पाहूयात. दीपक त्याच्या रिकाम जागा सोबत सहलीला गेला होता. आता पहा, आपण उतारा वाचल्याच्या नंतर आपल्या लगेच गोष्ट लक्षात आली असेल की दीपक हा त्याचे काका आणि चुलत बहिणीसोबत काय सहलीला गेला होता, म्हणजे पर्याय क्रमांक बी आपलं या ठिकाणचं उत्तर असणार आहे.
चला तर आता आपण त्या ठिकाणी प्रश्न क्रमांक चौथा पाहूयात. पहा, सहलीचे ठिकाण एक रिकाम जागा होते. सहलीचे ठिकाण एक रिकाम जागा होते. आता या ठिकाणी काय होतं? पार्क होता, समुद्र किनारा की गाव, तरण तलाव. तर या ठिकाणी सहलीचं ठिकाणी गाव होतं. काय होतं? गाव होतं. म्हणजे पर्याय क्रमांक सी हे आपलं या ठिकाणचं उत्तर असणार आहे. आता आपला सर्वात शेवटचा या उतार्यातील उतारा क्रमांक आठव्यामध्ये सर्वात शेवटचा प्रश्न आपल्याला या ठिकाणी पाहू. काकांनी दीपकला दाखवले की रिकाम जागा ए मध्ये कसे जेवतात, कसे पोहतात, कसे वाहन चालवतात, भाताचे पीक कसे पिकवतात. या ठिकाणी काकांनी ज्यावेळेस दीपकला दाखवलं की भाताचे पीक कसे पिकतात, या ठिकाणी काय दीपकला त्या ठिकाणी काकांनी दाखवलं की भाताचे पीक कसे पिकवतात, त्या ठिकाणी पर्याय क्रमांक डी हे उत्तर असणार आहेच. तर आपण आज या व्हिडिओमध्ये उतारा क्रमांक 7 आणि 8 आपण या ठिकाणी पाहिलेलं आहे. उर्वरित उतारे जे आपण या समोरच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूयात. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या चॅनलला mission DCD mission Navodaya and NMMS या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.